हां बोला दादा ताई, का करून राहिले वहिनी? अं, काही नाही, आता बसलीच होती. आज अ, सोनूचा रिझल्ट होता ना? हो हो, लागला ना सोनूचा रिझल्ट. वहिनी किती पर्सेंटेज बनले तर मग? ब्याऐंशी टक्के बनले म्हणत होता. असं का, एटी टू पर्सेंट बनले नाही? हो हो हो, बढिया आहे ना, चांगले पर्सेंटेज बनले. कुठं आहे ते सोनू? कुठं आहे? तो तिकडे फोनवरच बोलत आहे सोनू. कोणाचे फोन आले असतील तर. थांबा, आवाज देते. हो हो. अरे सोनू, सोनू इकडे ये बरं. अजून का म्हणता ताई? काही तर नाही वहिनी, आता आज रिझल्ट आहे म्हणून माहीत झाला तर म्हणला माझा भाचाही होता, लावते बापा म्हटले फोन. अरे बापा काही सांगा नको, नर्वस नर्वस होता तो सोनू. हो, आता रिझल्ट होता तर नर्वस राहीलच ना. आता ब्याऐंशी पर्सेंटेज बनलाय तरी तो नाराजच होता. <laughs> काहून नाराज होता? म्हणत होता मला पंच्याऐंशीच्या वरती येतील अशी माझी होप होती म्हणत होता. असं का? हो बापा, ते मुलांना वाटते तसा. मग वहिनी पेढे बिडे या ना तर गावी पेढे मिळतील. हा घ्या ताई, आला सोनू, बोला सोनू सोबत. हो हो, घे तुझ्या आत्याचा फोन आहे, बोल.
हां बोला आत्या.
हा सोनू, कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you आत्या.
सोनू, पेढे पाहिजेत आता तुझ्याकडून.
वा आत्या, मी कसा चारू पेढे? हां तुम्ही चारा मला पेढे, मी पास झालो तर.
हो हो, बरोबर आहे, तुझ्याही म्हणणं बरोबर आहे. बरं ठीक आहे, येतो मग आम्ही पेढे घेऊन एखाद्या दिवशी.
हो या ना आत्या. मामाजी कुठे गेले?
मामाजी गेले बाबा आपल्या ड्युटीवर दुकानामध्ये.
हां आत्या, तुमच्या घराजवळचा होता ना, का नाव आहे त्याच्या, कमलेश, अं, त्याचे किती पर्सेंटेज बनले?
अरे सोनू, त्याचे ना पर्सेंटेज जास्त बनले नाही, मस्त रडून राहिला तो.
तरी पण आत्या किती बनले?
सिक्स्टी फाईव्ह मिळाले म्हणत होता. त्याचे आई वडील किती म्हणून राहिले त्याला, आता जे आले ते आले, नको रडू. तो बापा ऐकायलाच तयार नाही, रडूनच राहिला. अरे सोनू, तुमच्या शाळेतून कोण आहे पहिल्या नंबरवर?
आत्या, आमच्या टीचरचा मुलगा आहे आणि मी दुसऱ्या नंबरवर आहे.
अरे वा, बढिया, दुसरा नंबर आला तुझ्या तर मग. त्याला किती आहेत?
त्याला ना एटी फाईव्ह पॉईंट फोर्टी आहेत. चला ठीक आहे अक्का, तुम्ही आईसोबत बोला.
हो हो ठीक आहे.
घे आई, बोला अक्कासोबत.
हो हो.
म्हणत होतो तुला, हा म्हणत होतो मी पोराकडे लक्ष दे म्हणून. हा नाही, पोराकडे लक्ष द्यायचंच नाही.
अहो तर का लक्ष द्यायचं आहे तर त्याच्याकडे लक्ष दिले नाही तर का? तुम्ही तर असे म्हणता का त्याला घरी सोडू सोडू मी इकडे तिकडे माहेरी जात होती नाही?
त्याच्या अभ्यासाकडे लक्ष दे म्हणत होतो मी.
अहो तर दिली ना, हं? चौथ्या वर्गापर्यंत दिली. मला जेवढा जमत होता तेवढा मी केली. आता तो जमते का त्याचा अभ्यास मला? मी सांगू का त्याला बसून? हां, आणि काहून एवढे गरम होऊन राहिले तुम्ही? आता जेवढे आले तेवढे आले मार्क्स, का करता?
नाही नाही, मी म्हणत होतो माझा पोरगा हुशार आहे. हा मार सांगत होतो याच्या त्याच्याजवळ. आणि किती पर्सेंटेज आणलं?
अरे बापा, आले तरी सत्तर पर्सेंटेज. का करता हं?
माझी होप होती हा एटीच्या वर आल्या पाहिजे म्हणून माझ्या पोराचे पर्सेंटेज.
अहो आपले स्वप्न नाही लादावा बाबा पोरांवर.
आले असते नाही तर का? तू लक्षच नाही दिली त्याच्या अभ्यासाकडे. हा पोरगा अभ्यास करून राहिला का का करून राहिला, तुझं अजिबात लक्ष नव्हता. उठला सुटला कपडे शिवायचा काम.
अहो तर तुम्ही का म्हणता कपडे नको शिवू म्हणता का? हं? राहा तुम्ही तसेच, नाही शिवत. मला काय आनंद नाही होत कपडे शिवल्यानं. हं? मलाही त्रास होते कपडे शिवते तर, तरी मी शिवते, दोन पैसे कमावते. कोणासाठी? आपल्या संसारासाठीच ना. तुम्ही तर असे भडकून राहिला बापा जसं काही माझीच गलती आहे याच्यामध्ये. करत होता नाही तर का अभ्यास? आता कोणाला कमी जास्त येतातच. एक तास रडला पोरगा हं? आणि आता तुम्ही आल्या तर तुम्ही आता टपर टपर लावले. आपल्यापेक्षा त्याला दुःख जास्त आहे की त्याला कमी पर्सेंटेज आले म्हणून. त्याला हिंमत द्या तर नाही, उलटा तुम्ही माझ्यावर रागवून राहिले. ह्याच पर्सेंटेजने ड्युटी लागते का का पोरांना? अहो हे पर्सेंटेज काही मायने नाही राहत. हं? त्याला त्याची चूक कळली, तो समजला. आ आता समजेल तर चांगला अभ्यास करेल समोर त्याला काही बनायचं असेल तर. आपण किती काही मागे लागू त्याच्या तरी त्या पोराला समजलं पाहिजे ना की आपण कुठं चुकत आहो, कुठं कमी पडत आहो. हे बघा आता माझ्यावर रागवले तर रागवले, हं? पोरावर रागवा नको. पोरगा पूर्ण खच्चावून गेला आहे. हं? तुम्ही धीर नाही द्याल तर मग कसा होईल? आपल्याला पोराला तर एवढे आले, हं? कोणाकोणाला तर पंचावन्न आले, साठ आले. मग का बाबा तुम्ही किती वेळा सांगतो तुम्हाला, पहिलेपासून सांगतो तुम्हाला की दुसऱ्यांच्या पोराबरोबर आपल्या पोराची तुलना करू नका म्हणून, पण तुम्ही नाही ऐकत. चौथीमध्येही त्याला कमी मार्क्स आले तसेच मग ओरडत होते. हं? त्या पोराला तेवढे येतात, हं? मग हा का करते, गोळ्या खेळते का, तमका तर ढमका. तुम्हाला माहीत आहे का तुमच्या अशा बोलण्यामुळे हं? ज्या ज्याला जास्त मार्क्स येत होते ना त्याच्यासोबत बोलत नव्हता आपला पोरगा. हं? असा नाही झाला पाहिजे बापा. जो चांगला अभ्यास करेल त्याला तसे मार्क्स मिळतील. अहो आपला पोरगा कमीही नाही आहे ना जास्तही नाही आहे, मीडियम आहे, बरोबर आहे तो.
मोबाईलवर स्टेटस येऊन राहिले, हा ह्या पोराला एटी एट, ह्या पोराला नाईन्टी, ह्या पोराला नाईन्टी टू. हा मग ते मुलं नव्हेत का?
आहेत ना तेही मुलं आहेत, मी नाही म्हणते का, पण आपल्या पोराला जेवढे आले तेवढे आपण समाधान मानायच्या. दुसऱ्यांच्या पोराचे पाहून आपण आपला मन खट्टा कशाला करायचा? आणि मला सांगा, हं? तुम्हाला किती काले होते दहावीमध्ये? आणि एवढे ओरडून राहिले, तुम्हाला किती काले होते दहावीमध्ये?
अरे माझी गोष्ट वेगळी आहे ना. हा आम्ही तेव्हा वावरा उरातले कामं करत होतो, अभ्यास करत होतो. हं? आता आताची मुलं का करतात? हा का करते आपला पोरगा? काही त्याला दुसऱ्या कामावर पाठवतो का? हं? अभ्यास शाळा अभ्यास हाच आहे ना त्याचा.
अहो ते नका सांगू मला. तुम्हाला ना काही नाही, त्याला कमी आले पर्सेंटेज त्याचा काही नाही आहे. हं? दुसऱ्या मुलाला जास्त आले आपल्याला काय म्हणतील हा तुम्हाला वाटून राहिला.
वाटेल नाही तर का? मी म्हणत होतो ना माझा मुलगा हुशार आहे. हा मग आणि आता विचारतील तर सांगेन मी माझ्या मुलाला सत्तर पर्सेंटेज आले म्हणून. हा हसतील नाही का माझ्यावर?
हम्म, तुमची सोच ना एकदम खराब आहे. कोणी कोणावर हसत नाही. आपली सोच बदलवा. आणलं का पोरगा पास झाला, सत्तर पर्सेंटेज आले पोराला, आणल्या का पेढे घेऊन? हां, एका डब्बा पेढ्याचा आणल्या का? उलटे रागा रागानं आले. आणि खबरदार हं, पोराच्या समोर असे वागले तर आणि असे बोलले तर. सत्तर पर्सेंटेज मिळवायलाही खूप मेहनत करावं लागते. कोणाला अभ्यास नाही जमत तर कोणाला दुसरा जमते. हं? जो जमते त्यांना त्यांच्या इच्छेनुसार करू द्या.
पप्पाजी कधी आले तुम्ही?
आता चालू बेटा. म्हणतो रिझल्ट लागला का दहावीचा?
हो पप्पाजी.
मग स्टेटस वगैरे ठेवलं नाही ना? हं?
नाही ठेवत पप्पाजी, कमी आले आहेत पर्सेंटेज.
हे भगवान, का म्हणतात ना का नाही आता हे पोराला. अहो अहो मंटूचे बाबा.
थांब ना, मी बोलत आहो ना मंटू सोबत. मंटू बेटा किती आले पर्सेंट तुला?
पप्पाजी कमी आहेत, सेवन्टीच आहेत.
हम्म कमी तर आहेत, पण तेवढे कमी नाही आहेत, काही नाही होत.
नाही पप्पाजी कमीच आहेत.
आता झाला तो झाला, याच्यानंतर चांगला प्रयत्न कर. हं? का म्हणतो मी आता नाराज व्हायचं नाही. सूर्यकांता येतो मी, पेढे घेऊन येतो.
हो ठीक आहे.
ए मम्मी, मला तर भीतीच वाटत होती पप्पाजीची रागवतील म्हणून.
आता काय सांगू बापा तुला? हं? काहून तसं वाटत होतं की तुला तुझे पप्पाजी रागवतील म्हणून?
पप्पाजी म्हणत होते ना नेहमी अभ्यास कर अभ्यास कर म्हणून, चांगले पर्सेंटेज आले पाहिजेत म्हणून.
काहून नाही म्हणतील बेटा? हां, सगळ्याच आईवडिलांना लागते की आपल्या मुलाला चांगले पर्सेंटेज आले पाहिजे म्हणून, म्हणून म्हणतात. आता हे बघ म्हणतो, झाला तर झाला, हं, याच्यानंतर चांगला प्रयत्न करायचा.
हो हो मम्मी हो.
आता ते स्टेटस ठेवून दे, सगळेच जण ठेवतात ना, ठेव. एवढेही काही कमी नाही आले.
नाही मम्मी, मी नाही ठेवत, मला चांगला नाही वाटत.
अरे म्हणतो, आणि ते शांतताईचा मुलगा तो सोनू, हं, तोही होता ना तुझ्याबरोबर, त्याला किती पर्सेंटेज आले?
मम्मी त्याला ना एटी टू आले.
असं का, चांगले आले.
मला कमी आहेत ना मम्मी? नाही.
आता झाला तर झाला, हं? आता म्हणून काय वाढणार आहेत का पर्सेंटेज तुझे? आता याच्यानंतर चांगला मेहनत कर, अकरावी बारावीमध्ये चांगली मेहनत कर.
हो हो मम्मी.
ए मम्मी, मम्मी काय झाला? मम्मी सोनू दादाचा रिझल्ट लागला ना. हो का, पास झाला का? पास झाला नाही का मम्मी? तूही कशी विचारते बापा, तुला कसं माहित? मोबाईलवर स्टेटस नाही ठेवला आहे का मम्मी? असं का, किती पर्सेंटेज बनले मग? मम्मी सोनू दादाचे एटी टू पर्सेंटेज बनले. अरे वा, चांगले आहेत. आणि हे तुझी सूर्यकांत अक्का, त्यांचा मुलगा होता ना, हं? त्या मोंटूला किती आहेत? माहित नाही मम्मी, त्यांनी स्टेटस नाही ठेवला. असं का? ए मम्मी, मी जाऊ का सोनू दादाच्या घरी पेढे मागायसाठी? हो हो चल, मी पण येते. कुंता, अ कुंता. मम्मी, हा तर शांत मावशीचा आवाज आहे. हो ताई, इकडे किचन मध्ये आहो, ये.
अरे वा मावशी पेढे. आई आता आम्ही घरीच येत होता तुझ्या. मला ना आताच माहीत झाला, हे आता सांगत आली गुड्डी. म्हणते सोनू दादा म्हणते अं, पास झाला म्हणते, मस्त पर्सेंटेज बनले सोनूचे तर, हं, ब्याऐंशी टक्के मिळाले सोनूला नाही? हो हो, अं, तुझ्या भाऊजीनं आणला मग पेढे घेऊन. मी म्हणलं आता आणला घेऊन देऊन देते, वाटून देते. हं, आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, खराब होतात ना, नाही असतात नाही का? हं? अं, मुलाला एवढे पर्सेंटेज मिळाले, मुलगा पास झाला तर पेढे नाही चालले असे म्हणतात ना. म्हणून म्हणले हं, ते आपल्याला म्हणण्यापेक्षा आपणच पहिले समोरून त्यांना पेढे देऊन द्यावा, म्हणून मी आली बापा. चांगला आहे ना ताई? घे घे गुड्डी पेढे घे. मावशी पूर्ण बॉक्स घेऊ का? नाही नाही बापा, पूर्ण बॉक्स घेशील हं? बाकीचे घर आहेत ना अजून द्यायचे, एक एक पेढा मिळेल बापा, पूर्ण एक एक बॉक्स नाही मिळणार. आता काही नोकरी लागली का? नोकरी लागेल ना तेव्हा पूर्ण एक एक बॉक्स देईन मी. आता तर फक्त दहावी निघाली, हं? दहावीमध्ये चांगले पर्सेंटेज मिळाले, हं? त्याच्यासाठी हे पेढे. आई गंमत करते नाही गुड्डी. <laughs> नाही नाही कुंता, या पोरीची काही खरी नाही. हं? आता हो म्हणली असती तर पूर्ण बॉक्सही पकडून टाकला असता. हो ना मावशी, मी काही गंमत नव्हती करत. घे घे, तू आपल्यासाठी दोन घे, आपल्या आईसाठी एक, आजीसाठी एक ना आपल्या पप्पाजीसाठी एक. काढ असे पेढे, हं? पाच पेढे काढ इथून. ललिताच्या घरी नेऊन देतो, हं? अजून इंदूच्या घरी, सगळ्यांच्या घरी देतो ना, मग पुरल्या पाहिजेत नाही का? हो हो ताई. आणि ताई त्या मोंटूला किती पर्सेंटेज मिळाले माहीत आहेत का तुला? हा माझ्या नंदेचा मुलगा, हा सूर्यकांताच्या पोराला का? हो हो, त्याला सत्तर काहीतरी म्हणत होता बाबा सोनू. असा का, सत्तर पर्सेंटेज मिळाले का? हां कमी आहेत म्हणून त्यानं मोबाईलवर स्टेटस वगैरे ठेवलं नसेल. आता सत्तर मिळाले तरी कायचे कमी आहेत, हं? चांगले आहेत तरी का बापा लोकही. आता एवढे तरी मिळतात. हं? पहिले पहिले तर बापा पन्नासपर्यंत साठपर्यंत गेला ना मोठा हुशार मुलगा म्हणत होते पहिले, नाही का? नाही तर का ताई, आम आमच्याही वेळेस आमच्याही वेळेस कुठे तर कोणालाच असे सत्तर पर्सेंटेज नाही मिळाले होते. हो तोच तर म्हणतो मी, सत्तर पर्सेंटेज मिळाले तरी कशाला नाराज व्हायला लागते. घे ना गुड्डी, घे ना लवकर घे ना, मग मला जायचं आहे ना अजून. हो हो मावशी, हो घेते. हा बोल बेटा, आतमध्ये आवाज नव्हता येत, बाहेर निघाली.
आई का करून राहिली?
काही नाही, आता सायंकाळचे काम, झाडू बिडू लावते म्हटली आता. तू का करून राहिला?
अं, काही नाही आई, आता अभ्यास केलो, आता म्हणला फोन लावते तुला.
पेपर सुरू झाले का तुझे?
हो आई, पेपर सुरू झाले. उद्या आहे पहिला पेपर, मग तीन तारखेला आहे.
असं का? हां, चांगला अभ्यास वगैरे कर. हं?
हो आई, अभ्यास करतो ना. आई आज अ, दहावीचा निकाल लागला, सोनू होता ना दहावीमध्ये?
हो सोनू होता दहावीमध्ये. आता पास झाला का नाही झाला तर का माहीत बापा.
अरे आई, सोनू पास झाला आणि ब्याऐंशी पर्सेंटेज बनले त्याचे.
असं का? तुला कसं माहीत बेटा?
स्टेटस ठेवला आहे ना, स्टेटस ठेवला आहे मोबाईलवर, म्हणून म्हणलं तुला आता फोन लावून सांगते.
असा.
ठीक आहे आई, आता ठेवतो फोन.
हो हो ठीक आहे बेटा, अभ्यासाकडे लक्ष दे हं?
चिकूचा फोन होता का?
हो हो, चिकूचा फोन होता.
कोण पास झाला म्हणे तर?
हो, आपला हा सोनू हं? शांताबाईचा मुलगा, ब्याऐंशी पर्सेंटेज बनले म्हणते त्याचे.
असं का? मग जावं लागते बाबा त्याच्या घरी हं पेढे मागायसाठी.
हो ना, एवढे पर्सेंटेज बनले तर पेढे तर मागून नाही तर का?
येतो मग मी त्याच्या घराकडून.
हो जा जा, माझ्यासाठी या ना, एकटेच नको खाल बाबा, देतील तर.
आणतो ना, तुझ्यासाठी आणतो. आता समजला ना मला हं, त्या कुल्फीपासून हं कोणतीच वस्तू घेतो तर मी तुझ्यासाठी आणतो तरी.
हा ललिता ताई, अरे रजनी तू कधी आली? मी तर आताच आली. पण ताई तुम्ही तर मस्त गोष्ट सांगत होत्या ना. हा रजनी तू पण. नाही नाही, तुमच्या मस्त आहे हं, दोघे जण मस्त गोष्ट सांगता. आमच्या इथं तर हे बसतच नाही जवळ. हं? काही कोणत्या गोष्ट सांगेन का काही, काहीच नाही, असं आहेच नाही त्यांच्या. हं, म्हणावं लागते देवदास भाऊला, हं? रजनीजवळ बसून गोष्ट सांगत जा म्हणून. हां किती म्हणाल ना ते नाही ऐकत. मी तर म्हणू म्हणू थकून गेली. अरे रजनी, तशा काही दुसऱ्या कोणत्या गोष्टी चालू नव्हत्या आमच्या. हा सोनू नाही का दहावीमध्ये होता ना, पास झाला, मस्त ब्याऐंशी पर्सेंटेज मिळाले त्याला, त्याच्याच गोष्टी सुरू होत्या. हं, जातो म्हणतात अं, पेढे मागायसाठी म्हणतात शांताताईच्या घरी. बापा गेले का काय हे? नाही नाही, ते तर आतमध्ये गेले ना भाऊजी. असं का, आतमध्ये गेले का? हो, मला पाहून आतमध्ये गेले तर मी म्हणलं तुमच्या काही दुसऱ्या वेगळ्याच गोष्टी चालू असतील म्हणून गेले असतील म्हणलं. हो तर मग शांताबाईला तर पेढे मागावंच लागतील नाही का? नाही तर का? ललिताताई त्या पाहत्या शांताताई येऊन राहिल्या, इकडेच येऊन राहिल्या. हो ना, त्या तर इकडेच येऊन राहिल्या. आणि हातात काय बाबा त्यांच्या? मला तर वाटते पेढे वाटत असतील, मुलगा पास झाला तर पर्सेंटेज मस्त बनले ना, हं? तर पेढे वाटत असतील असं वाटते मला. अरे वा, शांताताई तर पेढेच घेऊन आली बाबा खरंच. ललिता घे पेढे घे. पेढे पेढे कशाचे आहेत शांताताई? काहून तुला माहित नाही झाला का? आमचा सोनू पास झाला म्हणून आता पेढे वाटत आहो मी. हो हो माहीत तर झाला म्हणा, चिकूचा आताच फोन आला होता. मग त्याचे बाबाही हसले, म्हणते आता जातो म्हणते मी म्हणते, हं? शांताराम भाऊच्या घरी जातो म्हणतात, पेढे मागायसाठी म्हणतात. हो यांनी पेढे आणला तर मी म्हणलं आता प्रत्येकाच्या घरीच नेऊन देते. हां कोण येतील आपल्या घरी पेढे मागायला नाही का? आणि ये- आले तर का एक एक जण येतील, त्याच्यापेक्षा म्हटली देऊन देते सगळ्यांना, वाटून देते. बढिया शांताताई, मस्त केलं तुम्ही, समोरून तुम्ही पेढे देऊन राहिला. हं बहुत खुशी झाली. रजनी घे बाई, तुम्ही तुझ्याही घरी येणार होती, आता इथं मिळाली तर घेऊन घे. गंगू मावशीच्या घरी जायचं आहे अजून मला. किती घेऊ तर शांताताई? किती म्हणजे आता एक एक घ्या बापा. हं?
आता सगळ्यांना पुरल्या पाहिजेत. हो हो बरोबर आहे. अहो कुठं गेल्या? अं, शांतताई पेढे घेऊन आल्या ना, या ना. रजनी घे ना, काढ ना. हं? एक आपल्यासाठी, देवदास भाऊसाठी एक आणि सिटीसाठी दोन घेऊन घे. आणि तुझे सासू सासरे आहेत का घरी, त्यांच्यासाठी घेऊन घे एक एक. नाही नाही ताई, ते तर माझ्या दिराकडेच आहेत, आता याचेच आहेत. असा का, घे मग चार घे इथून. हो हो.
अरे घरीच तर पेढे आले, आता मी तुमच्याच घरी येत होतो वहिनी.
हां चला म्हटलं आता मीच नेऊन देते ना.
नाही नाही बरं केलं.